Raj Thackeray नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि या दौऱ्यावरती असतानाच त्यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी खरं तर महत्त्वाचे मुद्दे मांडले आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता तो म्हणजे ज्यावरून महाराष्ट्रात खरं तर गेल्या 6-7 महिन्यावरून राजकारण तापले, तो मराठा आरक्षणाचा मुद्दा. मराठा आरक्षणासंदर्भात जेव्हा जरांगे यांना फसलेत किंवा फसवलं गेलेत असं पत्रकारांनी त्यांना जेव्हा विचारलं तेव्हा Raj Thackeray यांनी सांगितलं की Manoj Jarange Patil यांनी आरक्षण मिळावे यासाठी खरं तर मोठं आंदोलन केलं, मराठ्यांना तापवलं की ते मुंबईत येतात, पण यामागे कुणाचा राजकीय अजेंडा आहे का हे देखील मराठ्यांनी एकदा तपासून पाहावं असं जे आहे ते Raj Thackeray यांनी सांगितलं. त्याचप्रमाणे Manoj Jarange Patil यांनी जेव्हा स्वतः मुख्यमंत्र्यांनी Manoj Jarange Patil यांना वाशी येथे जाऊन आरक्षणासंबंधित अध्यादेश जो त्याची प्रत दिली, त्यानंतर मोठा विजयोत्सव साजरा करत आपापल्या गावाला निघून गेले. मग आता Manoj Jarange Patil जे आहेत ते पुन्हा उपोषणाला का बसणार आहेत असा थेट सवाल जो आहे तो Raj Thackeray यांनी Manoj Jarange Patil यांना केलेला आहे. आपण जर एकंदरीत बघितलं तर Raj Thackeray यांनी सुद्धा Manoj Jarange Patil यांची अंतरवाली सराटी येथे जाऊन भेट घेतली होती आणि त्याच वेळेस त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं की हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो कुठेतरी त्याच्यासाठी विशेष अधिवेशन घ्यावं लागेल, विशेष कायदा करावा लागेल आणि हा फक्त आपल्या एकट्या राज्यातला मुद्दा नाही आहे, असे प्रत्येक ज्या जाती आहेत त्या प्रत्येक राज्यामध्ये आपापलं आरक्षण मागत आहेत, त्यामुळे यासाठी केंद्रात किंवा संसदेत जो आहे तो यावरती ठोस निर्णय घ्यावा लागेल आणि तसा निर्णय घेतल्यानंतरच हा प्रश्न सुटू शकतो. त्यामुळे अशा प्रकारे उपोषण करून किंवा रस्त्यावरची लढाई लढून जो आहे ते हा आरक्षणाचा, मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे किंवा जो प्रश्न आहे तो सुटणार नाही असं थेट भूमिका Raj Thackeray यांनी घेतली होती आणि आजही त्यांनी तीच भूमिका घेतली. परंतु त्यांनी Manoj Jarange Patil यांना कुणीतरी राजकीय षडयंत्रात अडकवतंय आणि मराठ्यांना वेठीस धरलं जातंय असं सुद्धा Raj Thackeray यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान Raj Thackeray यांनी असं म्हटल्यानंतर Manoj Jarange Patil यांनी सुद्धा Raj Thackeray यांच्यावरती टीका केलेली आहे. कुणाचा तरी <coughs> राजकीय भूमिका किंवा राजकीय सुपारी घेऊन Raj Thackeray असं बोलत आहेत असं Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. Manoj Jarange Patil यांचे हे आरोप जे आहेत ते त्याचप्रमाणे Raj Thackeray जे आहेत ते नेहमी आपली भूमिका बदलत असतात, त्यामुळे त्यांनी यावर बोलू नये असं सुद्धा Manoj Jarange Patil यांनी म्हटलेलं आहे. दरम्यान Raj Thackeray यांनी Manoj Jarange Patil यांना कसा सवाल केला होता हे आपण पाहूया.
जरांगे पाटलांना भेटायला गेलो त्यावेळेला त्यांच्या समोर, लोकांसमोर मी तेव्हा सांगितलं होतं हे होणार नाही, बरोबर की नाही? हा विषय टेक्निकल आहे, हा कायद्याच्या दृष्टिकोनाचा विषय आहे. हा अशा प्रकारचा निर्णय कुठचंही राज्य सरकार घेऊ शकणार नाही आणि केंद्राला या गोष्टींचा विचार करायचा असेल तर प्रत्येक राज्यामध्ये ही परिस्थिती आहे. प्रत्येक राज्यामध्ये हे कसं करणार आहेत? त्याच्यासाठी तुम्हाला सुप्रीम कोर्टामध्ये जायला लागेल, त्याच्यासाठी विशेष अधिवेशन बोलवायला लागेल, त्यांना अनेक प्रोसेस आहेत त्याला, ते काही इतकं सोपं नाहीये.
पण जे गेल्या आठवड्या
मला असं वाटतं मराठा समाजातल्या माझ्या बांधवांनी, भगिनींनी मला असं वाटतं या गोष्टींचा विचार केला पाहिजे. मागे एकदा तुम्हाला सगळ्यांना तापवले, तुम्ही मोर्चे काढले, सगळेजण तुम्ही आलात, मुंबईमध्ये आलात, सगळ्या ठिकाणी मोर्चे काढले. हे परत आता दुसऱ्यांदा झालं, बरोबर आहे. वस्तुस्थिती आपण तपासून पाहणार आहोत की नाही पाहणार आहोत, की कोणाचा तरी राजकीय अजेंडा आहे त्याच्या खाली तुम्हाला सगळ्यांना मोर्चे म्हणून घेऊन जात आहेत? एकदा मला असं वाटतं प्रत्येक समाजाने पाहिलं पाहिजे.
असा काही संशय वाटतो तुम्हाला काय राजकीय प्रेरित आहे?
मला सांगा ना, त्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट झाली आणि बाहेर पडले, विजयोत्सव साजरा झाला, काय विजय मिळाला, कोणता विजय एकदा कळू तर देत. जो मराठा बांधव भगिनी जे गेली असतील तिथे मोर्चाला, त्यांना कळलं का काही काय झालं नेमकं? आणि जर झालेलं नाहीये त्याच्यामध्ये जर समजा तुम्ही आनंद व्यक्त करत होता तर आता परत उपोषणाला कशाला बसताय? झालंय ना ती गोष्ट तुमच्या मते, मग परत उपोषण कशासाठी?
पण आता भुजबळ काउंटर करतायत आता उद्याला पण त्यांनी नगरमध्ये
नाही, मला कसं आहे ते सगळ्या गोष्टी ह्याला कोणाचे सगळ्यांचेच काय म्हणू आपण त्याला इंटरेस्ट आहेत आणि आतून वेगवेगळ्या लोकांचे पाठिंबे आहेत. तुम्हालाही माहिती आहे या सगळ्या गोष्टी काय आहेत त्या. बोलण्यातही काही पॉईंट नाही, कारण ते तुम्हाला काही उघड गोष्ट नाही आहे ती तशी, पण म्हटलं तर उघड गोष्ट आहे. बघा, मी त्या दिवशी जेव्हा जरांगे पाटलांना भेटायला गेलो
तर आपण बघितलं Raj Thackeray यांनी Manoj Jarange Patil यांना जर विजय उत्सव साजरा केला तर पुन्हा आरक्षण पुन्हा उपोषण कशाला करता असा प्रश्न विचारून जे आहे ते एकंदरीतच Manoj Jarange Patil आणि मराठा आरक्षणाबाबत जे आहे आपली भूमिका जी आहे ती रोखठोकपणे आपली भूमिका आजच्या पत्रकार परिषदेमध्ये मांडली. त्याचप्रमाणे या पत्रकार परिषदेमध्ये Raj Thackeray यांनी टोल नाक्याचा मुद्दा जो आहे तो परत पुन्हा एकदा काढला. त्यामध्ये टोलला विरोध नाही, पण टोल वसुली जी आहे ती पारदर्शकपणे व्हायला पाहिजे असा Raj Thackeray यांनी महत्त्वाचा मुद्दा या पत्रकार परिषदेत मांडला. आणि यावरती जे आहे ते Raj Thackeray उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे. दरम्यान उद्या ह्या भेटीत नक्की काय चर्चा होते आणि नक्की काय मागण्या ज्या आहेत ते Raj Thackeray करतात हे सुद्धा आपण उद्या पाहणार आहोत. दरम्यान या होत्या आजच्या दिवसभरातील 5 महत्त्वाच्या बातम्या. अशाच बातम्या ज्या आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे राज्यभरातील राजकीय आणि बाकीच्या इतर सगळ्या अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या mahatalks live या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.